आपण अगोदर दिशा बघितल्या, पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि सूर्याकडे तोंड करून उभा होतो आपण. सगळ्या दिशा कळाल्या तुम्हाला? पण आता पुस्तकातल्या किंवा नकाशाच्या दिशा कशा ओळखायच्या, नीट लक्ष द्या. हे जर आता तुम्हाला आलं तिसरी, तर तुम्हाला आयुष्यावर हे लक्षात राहतं कधी अभ्यास करताना, कळलं? तर तुम्ही नीट बघा. आता हा कोणता नकाशा आहे? कुठल्याही जिल्ह्याचं, कुठल्याही नकाशाचं नाव इथं असतं, उस्मानाबाद जिल्हा तालुके, म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यातील तालुके. आता उस्मानाबाद जिल्ह्याचं नाव बदलून काय झालंय? धाराशिव जिल्हा तालुके. तर त्यातले हे तालुके आहेत. तर याची दिशा कशी बघायची, लक्ष द्या. याची असा धरला समोर नकाशा की जो उजवा हात आहे, उजव्या बाजूची पूर्व दिशा कोणती? मग पूर्व म्हणजे डाव्या बाजूची कोणती? पश्चिम. आणि कधी पण वरची दिशा, बाण बघा वरी आहे, वरची दिशा कोणती ते? मग खालची कोणती? आता कळलं? उजव्या बाजूची, डाव्या बाजूची, वरची उत्तर आणि खालची. मग ही आपल्या उस्मानाबाद तालुक्याच्या नकाशाच्या दिशा झाल्या. तुम्हाला कळलं? मग बघूया आपण आता तुम्हाला कळलंय का. उस्मानाबाद किंवा धाराशिव म्हणूया, धाराशिव जिल्ह्यातील पश्चिम बाजूचा तालुका कोणता आहे? पश्चिम बाजू कोणती आहे? पश्चिम दिशेचा तालुका कोणता? Very good. काय सांगितलं? बघा, ही पश्चिम बाजू आहे, कळली ना तुम्हाला? ही पूर्व आणि पश्चिम. आता मी आणखी एक प्रश्न विचारते. धाराशिव जिल्ह्याच्या उत्तर दिशेला कोणकोणते तालुके आहेत? कोण सांगते?